या ठिकाणी मी काही जास्त वेळ बोलणार नाही, म्हणूनच मधीच घुसलेलो आहे. फक्त हे आपल्याला माहीत असावं की maharashtra मध्ये आणि देशामध्ये एक वेगळं वातावरण आता तयार होत आहे आणि झालं आहे. आणीबाणी जाहीर झाली आणि आणीबाणीनंतरच्या ज्या निवडणुका झाल्या जयप्रकाश नारायणच्या नेतृत्वाखाली, त्यावेळेला रस्त्यावरची लढाई करणारे पक्ष सगळे जेलमध्ये होते, बरेचसे कार्यकर्ते दबलेले पण होते, बाकीचं होतं. परंतु उसळी घेऊन ज्या वेळेला निवडणुका लागल्या त्यावेळेला इंदिरा गांधींच्या सह काँग्रेस पक्षाचा त्या काळामध्ये पराभव झाला होता, त्या काळी ते संपली होती. मी याच्यापेक्षा जास्त काही बोलत नाही. तीच लाट आता देशभर आहे. आता ही लाट जी आहे ती लाट आपल्या सगळ्यांच्या गाणाकोपऱ्यामध्ये ग्रामीण भागामध्ये गेली पाहिजे या दृष्टीनं आज हा कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. मी या ठिकाणी भाषण करणार नाही, मी काही सूचना करतोय आणि मी आपली परवानगी घेणार आहे. एक तर मी आता या सगळ्या नेत्यांनाही सांगेन की आता कालावधी जो आहे तो बावीस दिवसाचा राहिला आहे, त्यातले दोन दिवस अगोदरच आपला प्रचार बंद होतोय. राहिला कालावधी अठरा ते वीस दिवसाचाच. नियोजनामध्ये आपल्याला दिवस कमी आहेत आणि नियोजनामध्ये कमी दिवस असल्यामुळे आपण आता जे नियोजन करतोय त्या नियोजनामध्ये सर्व पक्ष आणि संघटना ज्या आहेत त्यांचा सहभाग याच्यामध्ये घ्यावा. आता आपल्याला आचारसंहिता लागू आहे, दहा वाजेपर्यंतच कार्यक्रम आहेत. मी आत्ता मगाशी कोकाटेंना बोललो की ज्या पद्धतीनं या सरकारचं धोरण आहे त्या धोरणामध्ये आपण जेवढी जागृती करू तेवढा आपल्याबरोबर समाज येणार आहे, तेवढ्या महिला येतील, तेवढे तरुण येतील, तेवढे आपल्याकडे येणारा शेतकरी येईल, कामगार येईल. कारण मी एवढंच सांगेन आजच्या मीटिंगमध्ये आणि मेळाव्यामध्ये, हा कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. आपण त्या ठिकाणी सगळ्यांना सामावून घेऊन बूथ कमिट्यापासून मतदान हे मतपेटीपर्यंत पडेल कसं या दृष्टीनं आपल्या प्रत्येक पेटीपर्यंत आपला कार्यकर्ता उभा करणं आणि बूथ कमिट्या उभा करणं, त्याच्यासाठी त्या त्या मतदारसंघाच्या विभागीय कमिट्या, आमदार ज्या मतदारसंघाचा आहे तो आमदारांचा मतदारसंघ, त्याच्यानंतर जिल्हा परिषदेचा मतदारसंघ, पंचायत समितीचा मतदारसंघ आणि ग्रामपंचायत, या पद्धतीनं तिथून बूथ आणि बूथवरचं मतदान आणि मतदानामध्ये जागृती ठेवून त्यापर्यंत मतदान आणून पोचवणं, ह्याच्यासाठी जी यंत्रणा आपल्याला उभी करायची आहे तिकडं आपण कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त लक्ष देऊया. सभा घेणारे पुढारी सभा घेतील, व्याख्यान देणारे जागृती करतील. कार्यकर्त्यांनी ही लढाई, रस्त्यावरची लढाई आपल्याला आपल्या आपल्या गावामध्ये सगळ्यांनी सगळ्या ठिकाणी जाऊ नये.
प्रचार कुठं जोरात चाललाय, किती सभा कुणाची मोठी आहे, या सभेपेक्षा सुद्धा आपल्या आसपासच्या भागामध्ये जी जागृती करता येईल ती जागृती करावी अशी माझी सूचना आहे. आणि हेही मी नेत्यांना सांगेन की जी सभा आपण पुकारतो, जो कार्यक्रम पुकारतो, आजचा कार्यक्रम आपण तीन वाजता दिला होता, आपली सभा साडेपाचला सुरू झाली. वेळेचं बंधन आपल्या नेत्यांनी पहिल्यांदा बाळगावं आणि मग कार्यकर्त्यांनी त्याचं अनुकरण करावं. कारण एक वाजल्यापासून या ठिकाणी कार्यकर्ते आलेत, साडेपाच पर्यंत तिथं कार्यकर्ते बसतात आणि परत त्यांना कवठेमहांकाळला नाही तर जतला जायचं असतं. त्यांनी गाड्या जरी आणल्या असल्या किंवा नसल्या तरी जो एस टीनं आलाय त्याला एस ट्या नसतात. त्यामुळे हे बंधन आपल्या नेत्यांनी पाळलं पाहिजे. वेळेवर सभा सुरू झाली पाहिजे. दहा कार्यकर्ते असतील तरी चालतील, पण ती सभा झाली पाहिजे. कार्यकर्त्यांनी सभा गोळा करायसाठी फार प्रयत्न करायची गरज नाही. लोकांना तुम्ही आल्याचं कळलं तर जागृत लोक तुमच्यापर्यंत येणार आहेत. आणि एकच भूमिका ठेवूया, एकच भूमिका ठेवूया की मी कार्यकर्ता नाही, मी नेता आहे. कुणाची वाट बघू नका. आणीबाणीनंतरच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीनं, मी म्हणत नाही कुणी सामान्यातलं सामान्य ज्याला कुणी ओळखत पण नव्हतं तो खासदार म्हणून पार्लमेंटमध्ये गेला. ती ताकद त्या जनशक्तीमध्ये होती. आणि लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर त्या पद्धतीचा त्या पद्धतीचा आवाज आज उभा राहतोय, तो राहिलेला आहे. आणि तो राहिलेला असताना जी आपली आघाडी आहे त्या आघाडीची ताकद मोठी आहे. घटक पक्ष लहान असेल, छोटा असेल, मागे मगाशी मिरजकर बोलले, मला एक म्हणायचं आहे, घटक पक्ष लहान असेल, सीपीआय लहान असेल, सीपीएम लहान असेल, शेतकरी कामगार पक्ष लहान असेल, परंतु त्या त्या ठिकाणी त्या त्याचं प्रतिनिधित्व लोकांच्या पुढे गेलं तर तो कार्यकर्ता आणि पक्ष किती छोटा आहे काय मोठा आहे नव्हे, तर तुमची एकजूट आहे, तुम्ही सगळे पक्ष एकत्र आहात, हे चित्र त्या ठिकाणी दिसतं. म्हणून सभेमध्ये कार्यकर्त्यांना कुठल्या कुठल्या पक्षाचा आहे आणि आम्ही सगळ्यांनी लांब लचक भाषणं करण्यापेक्षा ह्या कार्यकर्त्यांना दोन दोन मिनिटं चाल, तू समाजवादी पक्षाचा आहेस बोल दोन मिनिटं, सीपीआयचा आहेस दोन बोल मिनिटं बोल, आपल्याकडे संघटना अनेक आहेत, कामगार संघटना आहेस बोल तू, शेतकरी सभेचा आहेस बोल तू, त्यांना पुढे घाला. आम्ही भाषणं करायला व्यासपीठावर नेहमीच असतो. मी आता सुद्धा बोलायला येणार नव्हतो खरं तर, ताईंना मी म्हटलं पण मला दुसऱ्या ठिकाणी एका मिटिंगला जायचं आहे आणि फोन सारखे यायला लागले म्हणताना मी मध्येच घुसलो, नाहीतर मी कार्यकर्त्यांना पहिल्यांदा बोलायला द्या म्हणून नावं दिलेली आहेत. आणि मी एवढंच सांगेन, आमच्या महिला इथं बसलेत, भगिनी इथं बसलेत, त्या चळवळीतल्या कार्यकर्त्या मला इथं दिसतात बऱ्याचशा. ह्या आमच्या सगळ्या चळवळीमध्ये रस्त्यावरच्या ह्या भगिनी आहेत माझ्या. आणि म्हणून आम्ही इथं म्हणत असताना काय फार प्रचार करायची गरज नाही. गॅस फार स्वस्त झाला म्हणून मोदीला मत द्यायचं का?
सुशिक्षित बेरोजगारांना दोन लाख दोन कोटी लोकांना प्रत्येक वर्षी रोजगार दिले म्हणून मोदीला मत द्यायचं का? हे प्रश्न आपणच उपस्थित करूया. वेगवेगळ्या प्रश्नावर स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करू म्हणून सांगलीमध्ये हे जे खासदार निवडून गेले त्यांच्या पहिल्या सभेमध्ये पंतप्रधान बोलून गेले, स्वामीनाथन आयोगाची आम्ही अंमलबजावणी केली. मग आता स्वामीनाथन आयोगाची तुम्ही अंमलबजावणी केली म्हणून तुम्हाला मतं द्यायची का? आज या ठिकाणी तुम्ही आज जे काही आता ह्या पैशाचा जो खेळ चाललाय, आता ज्या बँकांच्याकडे जे निवडणूक रोखे घेतले, अब्जावधी रुपये त्यांनी त्या ठिकाणी भाजपच्याकडनं घेतले आणि जे C I D, L I B आणि आता यामध्ये जी काही यंत्रणा यांनी राबवायला सुरुवात केली आहे त्याच्यामध्ये जे काळं धन त्यांच्याकडे आहे त्याच्यातून भाजपला आलेला पैसा हा काळा पैसा त्यांच्याकडेच जास्त आहे म्हणून मोदीला मतं द्यायची का? हा मोदी कोण? हे प्रश्न सर्वसामान्य माणसांच्या पुढे ठेवा. बेकारी कमी झाली का? तुमच्या घरामधली चूल पेटते का? गॅस स्वस्त मिळतो का? घरं बांधून दिली का? अनेक प्रश्न तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत. हे प्रश्न आपण लोकांच्यात नेऊया. बडी बडी भाषणं करून आपण आपली निवडणूक चांगल्या पद्धतीनं जिंकूपेक्षा आपण कार्यकर्त्यांना बोलायला देऊन हेच प्रश्न लोकांच्यात उपसून देऊन आणि पोचवून महिलांच्या पुढं हा प्रश्न मांडून आपण सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पुढं, अरे लेका तुझ्या दिल्लीमध्ये खेळ ठोकले आणि रस्ते उकरून टाकले, ह्यासाठी मोदीला मतं देता का? हे शेतकऱ्यांना विचारलं पाहिजे. कामगारांच्या बाबत कामगारांचे अठ्ठेचाळीस कायदे रद्द केले आणि चारच पुस्तकात चारच कायदे आणले, अजून अंमलबजावणी नाही, कारण कायदा हा तुम्ही नियमात बदल केलेला नाही म्हणून. हे जर आलं तर या देशामध्ये अंबानी अडाणी शिवाय मोदी हे तिघेच या ठिकाणी राहतील आणि शहा राहील. यामध्ये कोपऱ्यात बसलेल्या माणसापासून जो या सभेला आलेला नाही तो माझा सामान्य शेतकरी आणि कामगार आणि कष्टकऱ्याचा हा विजय असेल, हे आपण लक्षात घेऊया. आणि चंद्रहार पाटलांची निवडणूक निवडणूक ते जिंकलेले आहेत हे आजच आपण जाहीर करूया, एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. मला या ठिकाणी जाण्याची परवानगी द्यावी एवढी विनंती करतो.
अ, धन्यवाद आहे.